सारथी या संस्थेमार्फत मराठा मराठा कुणबी या विद्यार्थ्यांसाठी एन एम एम एस परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना चार वर्षासाठी शिष्यवृत्ती दिली जाते होती. ही वार्षिक शिष्यवृत्ती नऊ हजार आठशे रुपये इतकी होती आणि महाराष्ट्रातील एकूण सात सत्तर हजार विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती मिळत होती. ही शिष्यवृत्ती आठवी, नववी, दहावी, अकरावी अशा पद्धतीने चार वर्षासाठी मिळत होती. परंतु सारथीनं अचानक निर्णय घेऊन ही शिष्यवृत्तीच बंद केली. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही चार वर्षासाठी दिलेली शिष्यवृत्ती मध्येच एक दोन वर्षानंतर बंद करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला आणि असा एकतर्फी निर्णय तुम्ही का घेताय? ज्या राजाच्या नावानं ही सारथी संस्था आहे, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानवी विकास संस्था या नावानं संस्था असल्यामुळं या शाहू महाराजांनी विशेषतः शिक्षणासाठी मोफत शिक्षण चालू केलं, अनेकांना शिष्यवृत्ती दिली, परदेशात जायला पैसे दिले. त्या राजाच्या नावानं काम करणाऱ्या या सदस्यांनी या ठिकाणी त्यांच्या विचाराला तिलांजली दिलेली आहे. त्यामुळे आम्ही राज्य शासनाला विनंती करतोय, तातडीनं आपण ही शिष्यवृत्ती चाळीस लाख चाळीस कोटी ही देय आहे ती तातडीनं द्यावी आणि त्याचबरोबर शिष्यवृत्ती मध्ये बंद करता येणार नाही आहे. मुलांच्या मानसिकतेवर परिणाम होतोय, त्यामुळं राज्य शासनानं ज्या सत्तर हजार विद्यार्थ्यांची ही जी शिष्यवृत्ती आहे तातडीने चालू करावी, अन्यथा आमचा मराठ्यांचा हिसका आम्ही दाखवायला तत्पर आहोत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.